ही ही अशी आपली इथे चूल आहे, इथे ही चूल.
इकडे अशी आपली चूल आहे. बघा कशा प्रकारे हॉल आहे. इकडून बाहेर ओटीवरती जायला दरवाजा आहे. इथे ह्या साईडला अशी गॅस आहे.
गॅस ठेवल्या. ही एक ह्या साईडला एक रूम आहे आणि एक ह्या साईडला रूम आहे.
हा
गॅलरी झाली ना उभी, तर इथून आता नजारा बघा आपला खाली. हा बघा पूर्ण असा गाव बघा, पूर्ण गाव दिसतो आमचा.
हम्म नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना मी तुम्हाला आमच्या कोकणातला गावचा घर दाखवणार आहे. म्हणजे पूर्ण आपण घराची टूर करणार आहोत की कशा प्रकारे आमचं घर आहे आणि आतमध्ये काय काय आहे. आणि आता कसा पावसाळ्यामध्ये ना घर एकदम सुंदर आणि आजूबाजूचा वातावरण सुद्धा एकदम छान असतो. सर्वीकडे हिरवगार वातावरण पसरलेलं असतो. बाहेरून आपलं अशा प्रकारे घर आहे आणि तिकडे बघा आई आणि आजी सुद्धा आहेत, हाय करतायत. आणि हा बघा, हा इकडे ह्या साईडला किचन आहे आणि खाली असा आपला अंगण आहे, सर्व भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. आणि असं कसा इथे खाली जी आहे ती वहाड आहे, म्हणजे वरतून मंदिराच्या इथून पूर्ण पाणी येतोय, वरती वॉटरफॉल आहेत, तर त्याचं सर्व पाणी मंदिराच्या इथून आमच्या घराच्या इथून डायरेक्ट नदीला जाऊन भेटतो. तर चला आता वरती जाऊया आणि दाखवतो तुम्हाला आपला घर कशा प्रकारे आहे आतमधून सुद्धा. चला आता घर बघायला आपण सुरुवात करतोय.
बघा इथून एंट्री आपली, एंट्री इथून करायची आणि ओटी.
हां, आणि इकडेच अशी ओटी आहे आपली. हे बघा मस्त ओटी आहे. आजी पण इथे बसलेली आहे. आजी हम्म आणि इकडून असा मस्त ओटीवरून नजारा दिसतो. पूर्ण आमचं घर कसा उंचावर आहे, त्याच्यामुळे एकदम छान हवा पण लागते ना आई.
छान म्हणजे हवेशीर असा आहे.
हम्म तर पहिला काय दाखवते?
आता बघा ही ओटी कशी आहे, सर्व स्टाईल वगैरे लावलेली आहे अशी.
हा,
आणि हे बघा हा इथे कळापा असा बसायसाठी
हे सर्व मार्बल लावलेलं आहे.
करून ठेवलाय.
इकडे भाई सुद्धा आहे.
हा माई पण आहे.
भाई
हा आणि इथे खाली पण चप्पली ठेवायसाठी अशी जागा केलेली आहे बघा, हे चप्पली ठेवायसाठी.
हा. हम्म
आणि इथून बघा आपला न नजारा बघा आता इथून कसं दिसतंय ते बघा.
आणि इकडून पण बघा, इथून पूर्ण आपला ना गाव दिसतो. हा बघा केवढा मस्त सुंदर. आणि पावसाळ्यात बघा सर्वीकडे हिरवगार झालेला आहे आणि एकदम छान वाटतंय. आता बघा आबूट आबूट वातावरण पण झालंय आणि तिकडे शेता पण दिसतात थोडी थोडी. वरतून गॅलरीतून मस्त दिसतो ना आई?
हो गॅलरीत आता गेले ना वरती की वरतून पूर्ण तुम्हाला आम्ही शेती दाखवता, पूर्ण गाव दिसतो.
हा हा वरतून छान दिसतो एकदम. तो वरतून पण आता आपण खाली आहोत, गॅलरीत गेल्याच्या नंतरला पूर्ण दाखवू.
हा
चला आता घरामध्ये एंट्री करूया.
आणि आता या घरात बघायला, आता घरात एंट्री करूया.
इकडे स्टार्टिंगलाच तोरण लावलेलं आहे वरती, असा आपण बनवलेला आहे. चला हॉल आहे ना,
हा हॉल आहे, हा बघा हॉल केवढा मोठा आहे तो.
हा बघा हॉल आहे हा. दादा आणि आजोबा झोपलेले आहेत, आता दुपारची वेळ आहे ना, तर दोघा पण झोपलेत.
हा इथे हॉल, हा बघा हा एक इथे दरवाजा आहे हॉलच्या तिथे.
हम्म
इथून एंट्री आमची तिकडे आली, किचन मध्ये इकडून एंट्री आहे.
किचन मध्ये. असं इकडे आपला मंदिर आहे. हा बघा कशा प्रकारे आहे. इथे बाप्पाची मूर्ती सुद्धा आहे.
हा इथे आपला मंदिर आला. आणि इकडे बघा
हम्म इकडे लालबागच्या राजाची फोटो फ्रेम आपण लावलेली आहे.
इथे लालबागचे गणपती फोटो आहे.
आणि इकडे खिडकी आहे आणि खिडकी उघड जरा.
ही इकडे एक खिडकी आहे आणि इथे कसे हवेशीर म्हणजे हवा वगैरे यायलासाठी.
हा बाई इकडून उघड.
आणि इकडचा परिसर बघा आपला, हे बघा.
इकडे पण मस्त हिरवागार झालेलं आहे.
आमचे कसं घराच्या वरती ना कोणाचं घर नाही आहे, इकडे रानच आलं म्हणजे पूर्ण जंगल आलं.
हम्म आणि इकडून पण बघा कशा प्रकारे हॉल आहे. इकडून बाहेर ओटीवरती जायला दरवाजा आहे इथे.
समोर हा दरवाजा आहे ना आमचा ओटीवर जायला, तो उगत बाजूला आहे, सूर्य उगवतो त्या साईडला,
हा हम्म सूर्य जिथून उगवतो त्या साईडलाच आपला दरवाजा आहे.
त्या साईडला उगत बाजू ही आहे, ही इकडची पश्चिम बाजू आहे.
हम्म आणि ते हॉलमध्येच ना राईट साईडला आमच्या मोठ्या काकांची रूम आहे. तर चला ती दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे.
आम्ही कसं असं हॉल मोठं म्हणजे सार्वजनिक ठेवला आणि इकडे त्यांना म्हणजे रूम आहे आमची, ते तिकडे त्या साईडला रूम, असं दोन साईडला दरवाजे आहेत आणि हॉलमध्ये ही आता त्यांची रूम, तर त्यांची रूम बघा.
हा
हा इकडे त्यांचा समोरचा दरवाजा आला, आता बंद आहे.
हम्म
आणि हा इकडे आपला मंदिर आहे,
हे बघा इकडे असा मंदिर केलेलं आहे.
आणि इकडे सद्गुरूंचे आहे फोटो.
ते ना खिडकीच्या साईडलाच अशी एक शिडी आहे माळ्यावरती जाण्यासाठी. आणि ही अशी पूर्ण अशी रूम आहे बघा कशा प्रकारे दिसते ती. इथे पण अशी जागा चांगलीच आहे. आता पुढे जाऊया आपण किचन मध्ये. इकडे असं किचन आहे, दोन रूम आहेत म्हणजे हॉलच्या साईडलाच ही रूम आहे काकांची. आणि हा इकडे किचन आहे. किचन मध्ये काय काय आहे?
हा बघा हा इकडे किचन आहे, इकडे अशी टाईल वगैरे लावलेली आहे.
हम्म टाईल्स वगैरे लावलेली आहे.
हे बघा
आणि एक खिडकी ओपन कर. इथे पण अशी ना खिडकी लावलेली आहे.
अशी किचनची तिथे ना खिडकी आहे. आणि हे बघा इथे गॅस आहे आणि हा इथे
असा नळ आहे.
नळ ठेवलेला आहे, बेसिंग ठेवलेली आहे, बेसिंग हात वगैरे धुवायला.
आता पावसाळ्यात कसा पावसाळ्यात कसा चोवीस तास पाणी चालूच असतो.
हो आमच्याकडे चोवीस तास पाणी चालूच असते. इकडे भांडी हांडे वगैरे ठेवायला म्हणजे, आणि इकडे काय डबे बिबे ठेवायला.
हम्म
आता कसे बंद रूम आहे ना त्यांची, त्याच्यामुळे सामान सगळं कसं भरून ठेवलं नाही,
आणि इकडे असं पण वरती सर्व सामान वगैरे ठेवायला आहे.
ठेवायला असं तळापा वगैरे मारलेले आहेत.
इकडे खाली आहे गॅस वगैरे ठेवायला.
हा इकडे खाली असं.
आणि इकडे पूर्ण असा बाथरूम आहे या साईडला. आणि इकडे स्टँड वगैरे ठेवलाय. इकडे पाण्याचा ड्रम वगैरे ठेवायला, त्याच्यानंतर टाकी वगैरे ठेवायला अशी जागा आहे. तर हा पूर्ण असा किचन आहे. ही पूर्ण झाली काकांची रूम. आता चला आपल्या इकडे जाऊया त्या साईडला.
असा ना मध्ये पूर्ण एक हॉल आहे आणि हॉलच्या लेफ्ट राईट साईडला पूर्ण दोन्ही रूम आहेत.
ही एक ह्या साईडला एक रूम आहे आणि एक ह्या साईडला रूम आहे.
हां, लेफ्ट राईट साईडला दोन्ही साईडला एक एक रूम आहेत आणि या दोन्ही रूमची साईज म्हणजे सेमच आहे.
हा, दोन्ही साईडला रूम आहेत. हो, सेमच आहे.
हां, आणि असं ना मध्ये इकडे पॅसेज आहे, स्पेस ठेवलेली आहे, कारण इकडे ना वरती अशी शिडी आहे जाण्यासाठी वरती माड्यावरती, तर त्याच्यामुळे हा आम्ही इथं पूर्ण मोकळाच ठेवला. इथे जायला पण बरा पडतो, म्हणजे किचन दोन रूममध्ये पण जायला बरा पडतो. आणि इकडे ह्या रूममध्ये ना असं हे दोन्ही रूम मोकळेच आहेत असे.
हे बघा, हे असे म्हणजे मोकळे ठेवलेले आहे दोन्ही रूम.
हे बघा कसं. हा, आणि अशी समोर एक खिडकी आहे. आणि ह्या रूममधून बाहेर पडल्याच्या नंतरला इकडे समोरच जसं की मी बोललो दोन रूम आहेत. इकडे पण ह्या पण रूमची साईज सेमच आहे. आणि इकडे पण सर्व बाकीचा राहिलेलं सामान वगैरे आम्ही इकडे टाक्या वगैरे ठेवतो. तर अशा प्रकारे ही रूम आहे. आता आपण पुढे चाललेलो आहोत किचनमध्ये आपल्या.
आता इथे पण आम्ही एक दरवाजा आहे इथे ठेवलेला.
हां, इकडे पण बघायला गेलं ना असा हा.
हा इथे दरवाजा एक आहे.
हम्म आणि इथून एंट्री केल्याच्या नंतरला आपण डायनिंग रूममध्ये आपण पोहोचलेलो आहोत, म्हणजे जिथे आम्ही जेवण करतो, म्हणजे जेवण.
इथे ना खास ही ना जागा आम्ही जेवायसाठी, म्हणजे ही रूम अशी ठेवलेली आहे ना ती जेवायसाठी, म्हणजे खास इथे आम्ही जेवतो.
हां. हम्म
आणि हे बघा तिकडे तिकडे किचन आहे आपलं, म्हणजे चूल, आणि ह्या साईडला गॅस असे ठेवल्या.
हम्म हम्म
इकडे गॅस आहे या साईडला गॅस ठेवला
ह्या साईडला अशी गॅस आहे आणि बाथरूम वगैरे ह्याच साईडला आहे, ते दाखवतो तुम्हाला पुढे.
त्या साईडला.
आणि इकडे असा मंगिलदारी जाण्यासाठी
आणि तो एक दरवाजा तिकडे आहे तो बाहेरची जागा, म्हणजे अशी मंगीदरा आम्ही बोलतो, म्हणजे असं अंगण छोटा ठेवायला लागतो गावाला बाहेर मंगीदरा.
हम्म मंगिलदारचा स्पेस आहे
आता तुम्हाला चुलीशी दाखवते. आणि हा इथे आमचा स्टँड आहे इथे ठेवलेला आहे, तो पण कसं इथे आम्ही मध्ये ठेवला का, कारण इकडे चुलीकडे पण जायला लागतं, काय भांडी वगैरे लागतात चुलीशी जेवण बनवायला गेली की, आणि तिकडे गॅसजवळ जेवण बनवायला गेली की तिथे पण, म्हणून हा स्टँड कसा आम्ही इथे ह्या रूममध्ये असा मध्येच ठेवला, म्हणजे भांडी आपण तिकडून पण यूज करू शकता, इकडून पण यूज करू शकता.
एक. हम्म हम्म आणि इकडे ना अशी चुलीसाठी फाटी वगैरे सर्व सामान असतो ना, तो इकडे ठेवतो साफसफाईचा वगैरे. आता चला चुलीच्या इथे जाऊया. चुलीच्या इथून म्हणजे हा आम्ही खास करून बनवून घेतलेला आहे, एकदम जबरदस्त इकडे जागा आहे. आणि इकडे जेवण करायला पण आईला जामच भारी वाटतो ना.
हा भारी एकदम मजा येते, कसं हवेशीर एकदम.
हम्म
इथून कसं सर्व बघा, इथून सर्व म्हणजे असं दिसतं, डोंगर वगैरे सर्व झाडं
नजाराच बघा केवढा सुंदर आहे.
आणि शेती पूर्ण दिसते.
आणि हवा कसा पाऊस आल्याच्या नंतरला सुद्धा थंडगार वातावरण पसरतो पूर्ण.
इकडे बघा शेती. आणि इथून हे बघा हे ओळा आपला काय ते,
वहाड आहे इकडे पूर्ण. मगाशी पण तुम्हाला दाखवलं जसं की सुरुवात करतानाच.
तो इथून आहे, इथून पण चुलीशी दिसतो.
हम्म सर्व देवळातून तिकडून वॉटरफॉलचं पाणी येतोय. आणि इकडे अशी आपली चूल आहे.
आणि बघा ही ही अशी आपली इथे चूल आहे इथे.
ही चूल.
हम्म. आता जेवण वगैरे करून आरामात आपण साफसफाई करून ठेवलेली आहे. आणि इथे जास्त करून आपले बहुतेक रेसिपीचे व्हिडिओ शूट होतात.
हो, इथेच होतात,
बहुतेक जणांना ही जागा ओळखीची असेल चुलीच्या इथली, व्हिडिओमध्ये खूप जास्त करून दिसते.
कारण आम्ही कसं चु चुलीशी जास्त जेवण बनवतो गावी आल्यावर.
हम्म.
आता आणि इथे भांडी ठेवायला पण एक कडापा मारून घेतलेली आहे. हे बघा, हांडे वगैरे इथे पण ठेवतो.
जेवणासाठी लागतात ना पाणी वगैरे घ्यायला.
ती इथे अर्धा ठेवल्या आणि अर्धी तिकडे कि किचनची इथे गॅस जवळ ठेवल्या.
हम्म. आणि इकडे पण सर्व ठेवायला नॉर्मल म्हणजे गोष्टी, हा चुलीसाठी पेपर, चूल पेटवण्यासाठी आहे इथे ठेवलेला आहे. ते पेटवायला लागते ना चूल, फाटी वगैरे पेटवायला लागते, तर त्यासाठी लवकर पेटते पेपर आहे.
हो,
गॅसच्या इथे बघा, गॅस जास्त करून आम्ही यूज करत नाही, कारण गावाला तर चुलीवरच जास्त करून जेवण बनवतो. हा बघा, ह्या साईडला सर्व हे डाळी वगैरे जेवणाचे जे डबे आहेत, नॉर्मल गोष्टी लागतात, चणे झाले किंवा ह्या साईडला बघा असे डाळींसाठी वेगवेगळे आम्ही डबे केलेले आहेत. तर अशी इथे ही जागा बनवून घेतलेली आहे. आणि इकडे आहे गॅस आहे ना.
हा, ही आपली इथे गॅस आहे.
हम्म. हे बघा, आणि गॅसच्या समोरच एक खिडकी आहे, बाहेरचा सर्व नजारा दिसतो. म्हणजे कसं धूर वगैरे जास्त होत नाही, कसं खिडकी बाजूला असली की बरोबर आपल्याला जेवण करायला पण बरोबर जमतो, चांगला प्रकाश वगैरे येतो.
हो, दूर वगैरे चांगलं जायला पाहिजे.
हां, आणि इकडे अशी आपण जागा बनवलेली आहे.
आणि इथे ना जागा म्हणजे असे डबे वगैरे ठेवायला, पण आता आम्ही कसे गावा मुंबईला असतो ना, त्याच्यामुळे कसं जास्त सामान ठेवत नाही.
हम्म. इथे ना किचनच्या इथे सर्व ही भांडी वगैरे ठेवण्यासाठी सर्व आम्ही कडप्पा लावून घेतले, भांडे वगैरे ठेवण्यासाठी, इकडे ड्रम वगैरे पाण्याचे ठेवण्यासाठी अशी जागा बनवलेली आहे. आणि इकडे असा बाथरूम आहे, बाथरूममध्ये टाईल्स वगैरे लावलेली आहे. तर आता आपण मंगिलदारी आलेलो आहोत. हा आमचा मंगिलदारचा परिसर आहे. आमचं घर कसं उंचावर असल्यामुळे जागा कशी मोकळी मोकळी एकदम छान वाटते.
हा, म्हणजे कशी घराच्या पाठीमागे ना वाटली सर्व जागा आहे.
हम्म.
आता हे बघा, हे अंगण मागे जागा आहे, ती पाठीमागे पण आहे तिकडे
सर आणि वरती पूर्ण जंगलच आहे.
वरती जंगलच.
हा आपला आंब्याचं झाड आहे, जिथे हापूस आंबे दरवर्षी आपल्याला खायला मिळतात. आणि इकडे असा पूर्ण घनदाट जंगलच आहे वरती. इकडे गेलं तर वरती फणसवाडी आहे, फणसवाडीमध्ये घरं वेगवेगळी आहेत. वरती आमची वाडी आहे फणसवाडी वरच्या साईडला. डायनिंग रूमच्या इथूनच ना आपल्या इथे अशी शिडी बनलेली आहे, जिथून वरती जाण्यासाठी आपल्या गॅलरीमध्ये वरती पण रूम आहेत, तिकडे जाण्यासाठी अशी शिडी बनवलेली आहे. चला आता वरती दाखवतो कशा प्रकारे आमचं आहे ते घर. तर आता आम्ही आलेलो आहोत हॉलमध्ये आणि इथून बघा आमचा असा हॉल आहे.
आणि हे खाली जसे रूम आहेत त्याच्याच वरती पण आहेत ना?
हा, खाली जसं आहे ना हॉल, दोन आमचे रूम, तसंच वरती पण आहे, फक्त किचन नाही आहे वरती.
हम्म.
बाकी खालचं आहे तसंच सेम वरती आम्ही रूम वगैरे करून घेतले.
हां. हम्म. आणि आता आम्ही आहोत हॉलमध्ये. हा बघा, अशा प्रकारे आमचा हॉल दिसतोय. आणि हा ही जी जागा आहे ती खूपच जास्त मोठी आहे ना.
हा, मोठा आहे म्हणजे हॉल.
हम्म. आणि हा ना इकडे सर्व अडगडीचं सामान वगैरे ठेवलीत. अं, फाटी वगैरे आहेत, चुलीला कशी फाटी लागते तर पावसात भिजायला नको म्हणून इकडे ठेवलीत.
हा हा, इकडे वरती कसं सुरक्षित चांगली राहतात.
हम्म. आणि इकडे पण असा रूम आहे हा बघा.
आणि हा एक ह्या साईडला रूम आहे, एक त्या साईडला रूम आहे.
हम्म. एक त्या साईडला रूम आहे. जसा खालचा जो रूम आहे तोच सिमिलर वरती असा बनवलेला आहे, तर सेमच साईज आहे दोन्ही पण रूमची.
आणि इथून आपली एंट्री इकडं गॅलरीत.
हां, मेनची जागा.
आता गॅलरीत बघा, मेन ही गॅलरीची जागा आहे.
आणि जास्त करून कपडे सुकायलाच कामाला येते.
हा हा, कपडे सुकायला मुलं बसायला वगैरे इथेच येतात, बसायला ना इथेच येतात वरती.
हां.
मस्त म्हणजे वरती बसल्यावर ना जरा चांगलं वाटतं. आता इथून आपण ना इथे गॅलरी झाली ना उभी, तर इथून आता नजारा बघा आपला खाली. हा बघा पूर्ण असा गाव बघा, पूर्ण गाव दिसतो आमचा
हम्म. हा बघा, सर्व गावची घरं आहेत हे बघा.
बघा.
मस्त उंचावर आहे ना आमचं घर, तर पूर्ण नजारा छान एकदम दिसतो. वरती डोंगर बघा, त्या साईडला पूर्ण हिरवेगार डोंगर आहेत. आणि वरती ढग पण बघा, काळे काळे ढग सुद्धा आलेत. आज सकाळपासून म्हणजे असं रिमझिम रिमझिम अधूनमधून पाऊस पडतोय, त्याच्यामुळे सर्व ढग वरती काळे तसेच आहेत. आणि इकडून आहे शेती पण भारी दिसते ना.
हो, शेती तिकडे लावलेली बघा आपली शेती सर्वांची.
हम्म.
ती शेती पण चांगली मस्त दिसते इथून.
हे बघा शेती.
आणि तिकडे समुद्र पण आहे, नदी.
हम्म.
इथे आता म्हणजे कसं जरा हिरवंगार सर्व झालंय म्हणून दिसत नाही, नाही तर ही समुद्र पण इथून दिसतं.
हा, असं इथे मध्ये माड आहे ना, त्याच्यामुळे समुद्र दिसत नाही. अं, तर त्या साईडला ना तो बघा, त्या साईडला समुद्र आहे, म्हणजे आमची भारजा नदी आहे. आणि इथे असे बसल्याच्या नंतरला पण आहे ना भारी वाटतो ना,
हो, मस्त मजा येते म्हणजे इथे बसल्यावर असं वाटतं आपण रानातच आहोत, डोंगरामध्ये असं वाटतं.
शांततापूर्वक वातावरण. हम्म. कुठे ना कुठे कोकणात आल्याच्या नंतरला हा सुख असा आपल्या घरातूनच एवढा चांगला अनुभवायला मिळतो ना.
हो, घरातूनच सुख आपल्याला घ्यायला भेटतो बघा ना.
नजारे बघूनच एवढे छान वाटतात.
नजारे बघूनच वाटते की मी आहे कुठेतरी रानामध्ये असं वाटतं.
हम्म.
बाहेर जाण्याची पण फिरायची म्हणजे जरूर नाही, तर घरातून नजारा आहे आमच्या.
असं आमच्या घरातूनच नजारा एवढा दिसतो. आणि हा बघा इकडे पण ना हा तर नजारा आहेच. इथून मेन हा बघा मंदिर पण दिसतोय. ते बघा मंदिर आहे. आज ना मंदिरामध्ये मीटिंग आहे, त्याच्यामुळे तिकडे वरती माणसं जमली सर्व. ते बघा.
आणि आमचं ना घर आहे ना तर मंदिराच्या असे खाली आहे, खाली घर आहे ना वरती असा मंदिर आहे, म्हणजे आम्हाला कसा जवळच एकदम आहे दिसायला.
हम्म. आणि इकडे असा हा बघा वॉटरफॉल सुद्धा आहे. म्हणजे आमचं घर अशा ठिकाणी बनलंय ना जिथून सर्व नजारे दिसत आहेत, सर्व व्ह्यू म्हणजे सर्व गोष्टी.
हो, पावसाळ्यात जेवढा पाऊस जास्त जोरात असला ना तेवढं इथून बघायला मजा येतो ना, धबधबे वगैरे तर खूपच.
हम्म. म्हणजे गाव पण दिसतो, मंदिर पण दिसतो, शेता पण दिसतात, नदी.
हो, आणि नदी नदी पण दिसते, शेती पण, धबधबे पण दिसतात.
हम्म. हा.
इथे आमच्या बाजूलाच धबधबा आहे, तर याचा आवाज मे बी तुम्हाला ऐकायला येत असेल.
हा, आवाज येतोय, पण तिथे ते जंगल झालंय ना आता, त्याच्यामुळे कसं बरोबर दिसत नाही.
हां.
उन्हाळ्यात तो म्हणजे उन्हाळ्यात धबधबा नाही दिसत, पण तो कड्या दिसतो.
हम्म. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की आमच्या कोकणातला गावचा घर कशा प्रकारे आहे. म्हणजे पूर्ण घराची टूर करून दाखवली, किती रूम वगैरे आहेत नाही.
हो, सर्व म्हणजे आम्ही दाखवलं होतं आमच्या घरातलं कसं घर आहे, किती रूम आहे ते सर्व.
हम्म. किचन वगैरे कसं आहे, आई जेवण कुठे बनवते, आपले व्हिडिओ कुठे शूट होतात, त्या सर्व गोष्टी दाखवल्या. वरतून गॅलरीमधून पण एकदम छान नजारा दिसतो आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा दाखवला घराचा कसा आहे ते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.